आपल्याला हे 20-20, 25-25 मिनिटं जमत नाही. पण काय नाही इलाज आहे. आता काय जरा मंत्री विंत्री झालोय ना सागर, त्याला त्याला जरा आपली हे शरीराने नाही पण बाकी बाकी सगळी तरी उंची वाढली आहे, बरोबर आहे ना जगतापजी? आता आम्ही राजकीय दृष्टिकोनातून जगतापजींच्या बटनपेक्षा वरती आलो. बरोबर ना? बघा, आम्ही किती बघतो बघा त्यांची व्हिडिओ, हा? आणि इतर चुकतं करतो की नाही, आपला मित्र आहे. जे आज कार्य जे अहिल्यानगरमध्ये आमचे संग्राम जगताप करतायत ना, त्याबद्दल एक हिंदू म्हणून मला संग्राम जगतापवर सार्थ अभिमान आहे, हे मी माझ्या हिंदू भावाला सांगून जातो. ह्यांच्यासारखे 100 आमदार, ह्यांच्यासारखे उद्या 100 आमदार जेव्हा विधानसभेमध्ये येतील तेव्हा कुठल्याही जिहाद्याला आमच्या महाराष्ट्राकडे वाकड्या नजरे बघण्याची हिंमत राहणार नाही. ह्यांच्यासारखे 100 आणि एक अरे स्टेप तेवढं आणि किती वाढतो, सगळे सगळे पडू आम्ही. 100 ह्यांच्यासारखे आणि 101 आमदार आमच्या सागर सारखे. आमच्या सागर काय 29ला वेटिंग मध्ये आहे, महाराजांनी आशीर्वाद देऊन टाकलाय, म्हणजे आता थांबवण्याचा प्रश्नच येत नाही.
शेंडी आणि वांझोळे या ठिकाणी शेतकरी झोपलेले असताना या रमेश
या ठिकाणी झोपलेले असताना या कारवाई
ही कारवाई दोन्ही नावांना.
दोन्ही.